लोकमंगल फाउंडेशन आयोजित पंडित दीनदयाळ उपाध्याय विभागीय रोजगार मेळाव्यास उमेदवारांचा भरघोस प्रतिसाद मिळाला.
नोकरी इच्छुक उमेदवारांना रोजगार उपलब्ध होण्याच्या दृष्टीनं कौशल्य विकास, रोजगार आणि उद्योजकता विभागीय आयुक्तालय पुणे आणि लोकमंगल फाउंडेशन सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने पुणे विभागातील सुशिक्षित बेरोजगार उमेदवारांसाठी पंडित दिनदयाळू उपाध्याय विभागीय रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या रोजगार मेळाव्याला उमेदवारांचा भरघोस प्रतिसाद मिळाला. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, विजापूर रोड, सोलापूर इथं या रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या रोजगार मेळाव्याला आमदार सुभाष देशमुख, कौशल्य विकास, रोजगार आणि उद्योजकता प्रभारी सहाय्यक आयुक्त हनुमंत नलावडे, जिल्हा व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण अधिकारी धुमाळ, औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य जाधवर यांची प्रमुख उपस्थिती होती. रोजगार मेळाव्याच्या निमित्तानं संस्थेत तंत्रप्रदर्शन भरवण्यात आलं होतं. या प्रदर्शनाचं उद्घाटन आमदार सुभाष देशमुख यांनी केलं. यावेळी उपस्थितांनी संस्थेतील विविध व्यवसायातील प्रशिक्षणार्थ्यांनी केलेल्या प्रोजेक्टचं अवलोकन केलं. याप्रसंगी आमदार सुभाष देशमुख यांनी प्रत्यक्ष प्रशिक्षणार्थी मुलं आणि मुली यांच्याशी संवाद साधला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेतील सर्व कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.